त्या ठिकाणी निघाले भगवान कृष्ण मण्याच्या शोधाला. निघाले असताना अरण्याच्या वाटेने त्यांचं जे शरीराचे हाड दिसले, एक घोडा दिसला मेलेला आणि त्या ठिकाणी बघितलं की इथं प्रसेन मेलेला आहे. थोडस पुढे गेले, त्या ठिकाणी सिंहाचे शरीराचे अवशेष सापडले. अर्थात समजलं की इथं सिंह सुद्धा मेलेला आहे. पुढे पावलं दिसले जांबुवंताचे, अस्वलाचे. त्या पावलाच्या दिशेने शोधत शोधत गेले. गुहा दिसली, त्या गुहेमध्ये शिरल्या आणि त्या ठिकाणी बघितलं की एक अस्वल आहे. त्या अस्वलाचं मूल त्या मण्यासोबत खेळत आहे. लख्ख प्रकाश पडलेला त्या गुहेमध्ये. त्या ठिकाणी ते अस्वल धावून आलं. आता तुम्ही पहा, एखादं कुत्रं असते, कुत्री, तिचं छोटंसं पिलू दिसलं, लाड करायला जा, ती कुत्री धावूनच येते. तिला वाटते माझ्या पिलाला नेते काय, तसं ते अस्वल धावूनच आलं. आता प्रभू गेले मणी घ्यायला, पण त्याला वाटलं माझ्या बाळाला घेते काय, काही इजा करेल काय. कसंही असो, कुत्रं असो अस्वल असो, ज्याचं आईला ते बाळ प्रियच असते. आई आली, वडील आले, म्हणजे ते जांबुवंत आले. त्या ठिकाणी त्यांचं युद्ध झालं. 27 दिवस युद्ध चाललं. 28व्या दिवशी जांबुवंत महाराज म्हणायला लागले की खरंच सांगा, खरोखर सांगा तुम्ही कोण आहे, कारण मला असं वरदान आहे की प्रभू रामाशिवाय दुसरं कोणी मला हरू नाही शकत. तुम्ही राम आहे का? त्यावेळेस भगवान कृष्णाने त्या ठिकाणी प्रभू रामाचं धनुष्य बाणासहित रूप दाखवलं. बोला रामचंद्र भगवान की जय. त्या ठिकाणी आपलं रूप दाखवलं आणि क्षमा मागितली की प्रभू 28 दिवस झाले संघर्ष चालू आहे, पण लक्षातच नाही आलं. मूढ योनी असते ना पशु योनी, पण पूर्व जन्माची स्मृती, भगवंताची भक्ती, त्यामुळे त्या ठिकाणी तो मणी घेतला आणि नुसताच मणी नाही, आपली मुलगी जांबुवंती सुद्धा अर्पण केली की प्रभू हे घ्या, तुम्हाला पत्नीच्या रूपाने हिचा स्वीकार करा. त्या ठिकाणी भगवान कृष्ण गुहेच्या बाहेर आले, एकटे नाही आले, सहचारिणीला सोबत घेऊन आले, सहधर्मिणीला, कांतेला, पत्नीला सोबत घेऊन आले आणि घरी आले. आता सवती मत्सर असते, पहिले काळात होता. आता इन तोंड झाकून घेतलं, जांबुवंती तोंड कसं असेल तुम्ही विचार करा, अस्वलाचं तोंड सगळे केसच असतात, तोंड झाकून घेतलं, हिला काही माहित, तोंड झाकलं ते म्हणते.